Welcome to Shital's recipe. बऱ्याच वेळा त्याच त्याच प्रकारची भाजी केली तर भाजी कोणी खात नाही. अशावेळी त्याच पालकापासून मस्त अशी डाळ पालक आणि त्याच पालकाचा मस्त असा पराठा केला तर सर्वजण आवडीनं खातात. चला तर मग ह्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं पालक स्वच्छ व्यवस्थित निवडून घेतलेला आहे आणि धुवून घेतलेला आहे. त्यानंतरनं तुरीची डाळ घेतलेली आहे, तीही स्वच्छ धुवून घ्यायची. पालक छान बारीक चिरून घेतलेला आहे. आता एका कुकरमध्ये चिरलेला पालक टाकून घ्यायचा. त्यानंतर धुतलेली डाळही टाकायची आणि 2 ते 3 वाट्या पाणी टाकून घ्यायचं. आता ही आपल्याला डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे, पण खूप जास्त शिजवायची नाही, फक्त कुकरच्या आपल्याला 2 शिट्ट्या करायच्या आहेत. शिजतानाच यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकलेले आहे आणि व्यवस्थित याच्या 2 शिट्ट्या करून व्यवस्थित आपण ही डाळ पालक शिजवून घ्यायची. डाळ पालक शिजत आहे तोपर्यंत आपण यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. इथं सुकं खोबरं, त्यानंतर लसूण, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर टाकलेले आहे. आलंही तुम्ही टाकू शकता आणि व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाणी न टाकता हे वाटण छान वाटून घ्यायचं आणि व्यवस्थित हे काढून घ्यायचं. आता याच भांड्यामध्ये आपण पराठ्यांसाठी पालक टाकून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये जिरे टाकायचे, ओवा टाकायचा, थोडेसे लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि कोथिंबीर टाकायची. मात्र यामध्ये थोडंसं पाणी टाकून याची आपल्याला छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पालकाची पेस्ट किंवा प्युरी तयार झालेली आहे. तुम्हाला जर तिखट पराठे हवे असतील तर वाटतानाच यामध्ये हिरवी मिरचीही तुम्ही टाकू शकता. आता इथं मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे पराठे मऊसूद होण्यासाठी यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून तेल टाकायचं आणि आपण जी केलेली पालकाची पेस्ट आहे ती यामध्ये टाकून घ्यायची. हे पराठे अगदी छान सॉससोबतही लागतात. मुलांनाही टिफिनमध्ये हे पराठे असे देऊ शकता, कारण मुलं पालक खायला शक्यतो कंटाळा करतात. त्यामुळे अशा पद्धतीने आपण इतर वेळेस टिफिनसाठीही पराठे करू शकतो. आता आपण जसं कणिक मळतो त्याचप्रमाणे हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. त्यावर थोडंसं तेल लावायचं, तेल व्यवस्थित ह्या पिठाला चोळून घ्यायचं आणि पीठ झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण डाळ पालक तयार करून घेऊया. तोपर्यंत हे पीठ छान असं मुरलं जातं. आता कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकरही छान थंड झालेला आहे. अगदी 2 शिट्ट्या केल्या होत्या, त्यामुळे पालक व्यवस्थित शिजलेला आहे. डाळ थोडीशी अर्धी कच्ची राहिलेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हवं म्हणजे डाळ पालक खाताना अगदी छान असा टेस्टी लागतो. आता एका कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर मोहरी टाकायची, थोडासा हिंग टाकायचा, जिरे आपण वाटणामध्ये टाकलेले आहेत, कढीपत्त्याची पानं टाकायची आणि मीडियम साईजचा कांदा अगदी बारीक चिरलेला आहे तो यामध्ये टाकायचा. कांदा अगदी छान तांबूस रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे.
कांदा छान परतून झाला की यामध्ये वाटलेलं वाटण टाकायचं, ते अर्धा मिनिट छान या तेलावरती परतून घ्यायचं. आता वाटण परतून झालं की यामध्ये मीडियम साईजचाच अर्धा टोमॅटो छान असा बारीक चिरलेला आहे तो टाकायचा. तो जास्त परतायचा नाही आहे. त्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर, थोडासा सांबर मसाला, गरम मसाला आणि धणेपूड आणि अगदी थोडीशी हळद टाकायची आहे. शिजतानाही आपण हळद टाकली होती, मात्र यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे. आता हे मसाले आणि टोमॅटो थोडा शिजण्यासाठी यामध्ये अगदी थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि मिनिटभर यावरती मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवायचं आणि हे मसाले छान असे आपले शिजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता तेलही छान सुटलेलं आहे, टोमॅटोही छान शिजलेले आहेत आणि मसाले एकजीव झालेले आहेत. आता या मिश्रणामध्ये पालक आणि डाळीचं जे मिश्रण शिजून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं. आता तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे तितपत यामध्ये पाणी टाकायचं आहे. हा डाळ पालक करायला तर सोपा आहे, मात्र यामध्ये खाताना कळतही नाही की पालक टाकलेला आहे, त्यामुळे अगदी मस्त हा डाळ पालक तयार होतो. आता इथं चव घ्यायची आणि वाटलं तर यामध्ये मीठ टाकायचं. आता इथं थोडंसं याला गोडसरपणा येण्यासाठी मी गूळ पावडर टाकलेले आहे आणि याला छान अशी टेस्ट येण्यासाठी थोडंसं बटर टाकलेलं आहे. बटर नसेल तर घरचं लोणीही टाकू शकता आणि या डाळ पालकला एक उकळी आणायची आहे. आपला डाळ पालक तयार झालेला आहे. हा डाळ पालक होईपर्यंत आपलं पीठही छान असं मुरलेलं आहे. पुन्हा पीठ छान असं पोळपाटावर घ्यायचं, छान मऊसूत करायचं, त्याचा एक गोळा घ्यायचा आणि आपण नेहमी पोळी लाटतो त्याप्रमाणे याचे पराठे किंवा पोळ्या लाटून घ्यायच्या. पोळ्या जशा लाटतो त्याच पद्धतीने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. खूप जास्त जाडसर करायचा नाही, अगदी नॉर्मल पोळी करतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता इथं मी दोन प्रकार दाखवलेले आहेत. म्हणजे एखाद्याला दुमड पोळी जमत नसेल तर अशा पद्धतीने तेल लावायचं आणि मोदकाचं सारण भरतो आणि पाळी बंद करतो त्याचप्रमाणे हे व्यवस्थित बंद करून अशा पद्धतीने आपण ही पोळी किंवा हा पराठा लाटून घेऊ शकतो. मस्त असा आपला पराठा तयार होतो. हा पराठा पालकाचा आहे, कलर अगदी छान येतो, मुलांना कळतही नाही की यामध्ये पालक आहे. त्यामुळे मुलांना तर अगदी टिफिनला हा पराठा तुम्ही नक्की करून देऊ शकता. याबरोबर एखादा जाम किंवा एखादा सॉस दिला तरी हरकत नाही, अगदी छान हा पराठा खाल्ला जातो. आता दुसरा प्रकार मी दाखवत आहे ती म्हणजे नेहमीची आपण पोळी करतो त्याचप्रमाणे पाळी लाटून घेतली, त्यानंतर अशा पद्धतीने तेल लावून व्यवस्थित दुमडायचं आणि अशा पद्धतीने आपण पोळी लाटून घ्यायची. जर हे दोन्ही प्रकार तुम्हाला जमत नसतील तर साधा गोळा घ्या आणि व्यवस्थित त्याचा लाटून गोल अशी पोळी तयार करा, तरीही पोळी अगदी किंवा हा पराठा छान लागतो.
आपले पराठे लाटून घ्यायचे. व्यवस्थित आपण हे लाटून झालेले आहेत आणि व्यवस्थित आपण जशा पोळ्या भाजतो त्याचप्रमाणे हे पराठे भाजून घ्यायचे. भाजताना इथं मी तेल वापरलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटर किंवा तुपावरही हा पराठा छान असा भाजून घेऊ शकता. हा अगदी मऊसूद छान आणि टेस्टी हा पराठा तयार होतो. डाळ पालक आणि मस्त असा पालकाचा पराठा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान मस्त आणि खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.